येणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने तयारीच्या दृष्टीने ह्या मेळाव्याचं आयोजन केलं कार्यक्रमाचा भाग आहे खासदार म्हणून निवडून दिलेला आहे दिल्लीमध्ये खासदार म्हणून जी काही कामं आहे ती आपण करतच असू बरेचसेजण ठाण्यातल्या कार्यालयात येत असतात आमचे पदाधिकारी कार्यकर्ते आमचे नगरसेवक हे लोकांशी लोकांच्या संपर्कात असतात एक दिवस आपणही लोकांच्या संपर्कात येऊ लोकांपर्यंत पोहोचू अशा पद्धतीने कामाची पद्धत ठेवते मुख्य नेते एकनाथ शिंदेसाहेब यांनी सर्व ठिकाणी स्थानिक स्वराज्याच्या संस्थाच्या जे काही निवडणुका आहेत माहिती म्हणून लढण्याचा निर्धार केलेला आहे त्यातूनही जर काय आदेश असेल किंवा त्यातूनही काही वेगळं काय व्यवस्था हो असेल तर दोन्ही पद्धतीने आम्ही निवडणुकीला तयार आहोत आमचं पहिलं प्राधान्य आणि अजून निवडणुका जाहीर व्हायच्या बऱ्याच गोष्टी आहेत आणि आत्ता सध्या पक्षवाढीच्या दृष्टीने प्रत्येकजण बोलतच असतो की आपण आपली निवडणूक आपण वेगळे लढू परंतु शेवटू नेते असतात नेत्यांनी निर्णय ने घ्यायचा असतो नेत्यांनी जो निर्णय ने घेतला आहे त्याचं तंतोतंत पालन करण्याचं काम आमच्यासारख्या कार्यकर्त्या भास्कर जाधव जाधवचे मी पण सकाळपासून दोन दिवस ऐकतो आहे की मी न म्हणजे माझा उपयोग करून घेतला नाही ज्या पद्धतीत उपयोग करून घ्यायला पाहिजे होता त्या पद्धतीत उपयोग करून घेतला नाही कार्यकर्ते आमदारांना वेळ नाही यांच्याकडे यांना राहुल गांधी आणि केजरीवाल त्यांना भेटण्याकरता वेळ आहे त्यांचं दुःख सावरण्याकरता यांना वेळ आहे त्यामुळे त्यांना घरघर ती लागलेली आहे अशाच पद्धती ती घरघर लागणार आहे उद्धव ठाकरे काय करणार ॲक्शन मोड काय हो यांनी शिवसेनेचा मोडच बदलला यांनी मार्गच बदलला यांनी हिंदुत्वाचा मार्ग सोडून सोनिया गांधींची गुलामगिरी यांनी पत्करलेली आहे त्यामुळे शिवसेनिक नेता कधी राहील लोकप्रतिनिधी कधी तुमच्याबरोबर राहील तर कार्यकर्ता शिवसैनिक राहिला तर मतदार राहिलं तर मतदारांच्या लक्षात आलं आहे की यांनी काँग्रेसशी बांधील आहे हे काँग्रेसची युती केलेली आहे त्यामुळे लोक त्यांच्यासोबत राहत नाही आहेत लोक त्यांना मतदान करत नाहीत आणि यामुळे हे सर्व आमदार आणि जी काही मंडळी असतील ते एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वामध्ये येत आहे तुम्ही काम करा सेनापती आज सैन्य जमवा आपल्याला जो मुलूक दिलेला आहे जो का जो विभाग दिलेला आहे त्या ठिकाणी शिवसेना कशी वाढेल शिवसेनेचं एकनाथ शिंदेसाहेबांचं काम कसं लोकांपर्यंत पोहोचेल असं काम करा अशा पद्धतीचा संदेश दिलेला आहे okay, ओके सर